शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण श्री अतुल चोपडे, राहणार अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या पेरूच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर हा सरासरी एक 1300 झाडांचा प्लॉट आहे, दुसऱ्या वर्षीचा प्लॉट आहे. तर या प्लॉटला आपल्या आकांक्षा ऑर्गॅनिकचं ट्रीटमेंट चालू आहे. अगदी गेल्या वर्षीपासून आपण यांना ट्रीटमेंट देतो आहे. अक्षरशः आता एका झाडावरची आपण कळी मोजली सगळी, तर ह्या झाडावरती सरासरी 700 प्लस कळी आहे. हे आपण जे म्हणतो हे तीन तीन फळं आहेत अशी, नाही का, हे तीन फळं आहेत ना, अशी धरून टोटल 700 कळी आहे. सिंगल जर कळी पकडली तर जवळपास 230 ते 240 कळी एका झाडावरती भरलेली आहे. तर हे आकांक्षा ऑर्गॅनिकच्या ट्रीटमेंटने आता आपण त्यांना आकांक्षा ऑर्गॅनिकचं बायोबूस्ट असेल, नंतर फुलराणी प्लस असेल, हे एवढे प्रोडक्ट दिले होते. अगदी निमॅटोडवरती वरून आपण चांगल्या प्रकारे काम केलं आहे. एक 1300 झाडांमध्ये कसल्याही प्रकारचं निमॅटोडग्रस्त एकही झाड नाही. अगदी निमॅटोड विरहित झाडं आपण करून दाखवलेली आहेत. आणि हे फक्त आपण आकांक्षा ऑर्गॅनिकच्या प्रोडक्टवरती केलेलं आहे. अगदी रासायनिक खर्च, रासायनिक पण आपल्या ट्रीटमेंट काही केलेलं नाही. तरी दाखवा, क्लोज घ्या एकदा थोडंसं, शेतकरी मित्रांना दाखवा कशा प्रकारे कळी आहे. हे बघा, कळी भरपूर कळी आहे. ह्याच्यावरती आपण आता अजून इथेच थांबलेलो नाही शेतकरी मित्रांनो. ह्याला अजून भरपूर समस्या आहे. ड्रॉपिंग आलं किंवा भविष्यात सनबर्निंग आहे, याच्यावरती पण आपण बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे काम करणार आहोत. तसं आपण ट्रीटमेंट करणार आहोत शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.